कसं आहे, स्त्रियांना पिरियड येणे हे ज्या गोष्टी आहे किंवा संसार म्हणा, ह्या सर्व गोष्टी लागू आहे आणि हे प्रत्येक स्त्रीला कळते. मला असं वाटत नाही की या गोष्टीवर बोलावं, परंतु काही स्त्रिया वारंवार मला प्रश्न करतात की तुम्ही बिना आंघोळीचा स्वयंपाक करता का, बिना.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं Mohini Hajare लाईफस्टाईलवर. तर मला ना भरपूर स्त्रिया कॉमेंट करतात, तर तू बिना आंघोळीचा स्वयंपाक करते, तू बिना आंघोळीचा काय म्हणतो आपण पाणी भरते. तर त्यांना मला उत्तर द्यायचं आहे की कसं आहे, तुम्ही माझे एवढ्या पर्सनली जाऊ नका, कारण मी शक्यतो निगेटिव्ह लोकांना ब्लॉक करते किंवा मी त्यांना उत्तरच देत नाही. कारण कसं आहे ना की काही लोक कधीच सुधरू शकत नाही. तुम्ही सांगा, पिरियड येणे हे म्हणजे नैसर्गिक आहे आणि ते स्त्रियांना येणारच आहे. त्याच्यामुळं तशा परिस्थितीतसुद्धा एखाद्या स्त्रीच्या घरी कोणी स्वयंपाक करणारं नसेल, कोणी पाणी भरणारं नसेल, तर तिला ते सर्व कामं करावेच लागणार. आणि विचार करा, अशा परिस्थितीत जर एखादा मरणाच्या दारात असेल तर तुम्ही काय म्हणणार, थांबा थांबा माझा पिरियड आलेला आहे, मला कोणाला तरी आणू द्या आणि नंतर मी तुम्हाला पाणी देते. नाही ना, आपण खूप आता प्रगती केलेली आहे, त्यामुळे तिथे पिरियड येणे हा नॉर्मली गोष्ट आहे, बरोबर ना. आणि दुसरी अजून एक गोष्ट, बिना आंघोळीचं पाणी भरते. तर कसं आहे, मी तर एवढं क्लिअर तुमच्यासोबत बोलू शकत नाही, कारण मला ते बोलणं योग्य वाटत नाही. परंतु जेव्हा नवरा बायकोचं काही असलं तर तेव्हा स्त्रिया लवकर आंघोळ करतात, त्याच्यानंतर पाणी भरतात आणि सर्व घर स्वच्छ करतात, बरोबर. आणि तसं मी पण करते. हां, तर आज मला माझ्या आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायचं होतं आणि स्वराजला स्कूलला पाठवायचं होतं. तर आज स्वराजच्या स्कूलमध्ये पुलाव द्यायचा होता, म्हणजे फोडणीचा भात. तर म्हटलं चला आपल्यासाठी पण नाश्ता होऊन जाते, आईसाठी पण स्वराजचा टिफिन पण तयार होऊन जाते. तर इथं मी खिचडी लावत आहे. तर मला ना की हेच कळत नाही की स्त्रिया तुम्ही एवढ्या पर्सनली का बरं जात्या, बरोबर ना. आणि हे पिरियड येणे हे सर्व गोष्टी नॉर्मली आहे, त्याच्यामुळे त्याचा एवढा बाऊ करू नका. आणि अजून एक काही स्त्रिया अशा पण म्हणतात की तुम्ही बाथरूममध्येच का बरं भांडे घासतात. तर कसं आहे, आपली जेवढी जागा असणार ना तेवढ्यातच आपल्याला ॲडजस्ट करावं लागते. तर या खिचडीमध्ये मी टोमॅटो, कांदा आणि काय म्हणतो आपण त्याला बटाटा, वटाणा भिजू घातलेला होता, मुगाची डाळ आणि तांदूळ याची मी ही खिचडी बनवलेली आहे. कारण अशा पद्धतीने जर खिचडी केली तर माझा स्वराज खूप आवडीनं खातो, म्हणजे त्याला ही फोडणीची खिचडी, अशा टाईपची खिचडी भरपूर आवडते. तर आता खिचडी मी फायनली लावून दिलेली आहे आणि खिचडी लावल्यानंतर आता मी माझ्या आईला मला हॉस्पिटल न्यायचं होतं म्हणून मी तयारी केली.
तर हे बघा, खिचडी लावून ठेवलेली आहे. गॅस बंद करते, सर्व केलेलं आहे. पूजा पण झालेली आहे.
तर इथं देवपूजा वगैरे गणपती बाप्पाची आरती झालेली आहे.
गणपती बाप्पाची आरती पण झालेली आहे. हो, मी आईला घेऊन हॉस्पिटलमध्ये टेस्ट करायला काही. तर चला.
आणि त्याच्यानंतर मग आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो आईचे रिपोर्ट हे करायला, म्हणजे चेक करायला. आणि काही काही स्त्रिया अशा पण बोलतात की तू कोणतं जास्तीचं काम करते, स्त्रियांना चूल मूल भांडे हे करावंच लागते. असं बोलून ना तुम्ही माझी नाही स्वतःची इमेज कमी करून घेत आहे.
कोणतं नवीन करत नाही आपण. आपण सर्व घर सांभाळतो, पुरुषासारखं घर सांभाळतो, मुलांना सांभाळतो. आपण घरात आहो म्हणून पुरुष बाहेर टेन्शन फ्री पैसा कमावू शकतो. तुम्ही विचार करा, तो फक्त बाहेरचं काम करतो, पैसा कमावतो, पण स्त्री ही सासू सासऱ्यांवर लक्ष ठेवते, मुलांवर लक्ष ठेवते, घरात काय आहे काय नाही, पाहुणे रावणे हे सर्व काही ती हँडल करते. म्हणून तो नवरा टेन्शन फ्री बाहेर कमवू शकतो. त्याच्यापेक्षा जास्त टेन्शन हे स्त्रीला असते. त्याच्यामुळे आपण कधीच स्वतःला कमी लेखायचं नाही कोणत्या स्त्रीने. आणि तुम्ही जर मला म्हणत असाल तर तुमच्यापेक्षा मी जास्त काम करतेच, कारण घर मूल सर्व आवरून माझ्या आवडीत जपून मी व्यवसायसुद्धा करते. त्याच्यामुळे मी स्वतःला ग्रेट समजते. आणि कसं आहे, दुसऱ्याने आपल्याला महत्त्व द्यावं, दुसऱ्याने आपली इमेज वाढवण्यापेक्षा आपण स्वतःला सांगायचं की नाही, मी सर्वांपेक्षा वेगळी आहे आणि मी काहीतरी वेगळं करते.
चल ना राजा, शाळेला उशीर होऊन आला ना. नाही होऊन आला उशीर? बरं, नाही होऊन आला तर राहू दे. चला, असं सर्व टेस्ट झालेले आहेत. आता मंगळवारी रिपोर्ट भेटणार आहे. तर चल चल रे स्वराज पटापट. चला फ्रेंड्स, आता आम्ही हॉस्पिटलमधून आलेला आहो. आता रिपोर्ट येतील, मंगळवारी येतील, ठीक आहे. मग अजून एका हॉस्पिटलमध्ये जायचं आहे ते रिपोर्ट घेऊन आणि मग समजणार. तर चला आता आम्ही स्वयंपाक पाणी कसं वाटत आहे आता? चांगलं वाटते. मग आता आराम कर, स्वयंपाक करतो मी तोपर्यंत. आज आमची
4-5 वाजता जावं लागेल आपल्याला.
4-5 वाजता कुठं जावं लागते आता?
बरोबर ना? तर मी हॉस्पिटलमधून आईला घरी आणलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आईने शॉप उघडलं होतं म्हणून आईला मी म्हटलं तू आराम कर, मी स्वयंपाक करते. उशीर झाल्यामुळे स्वराजला काही शाळेत मी पाठवलं नाही. मग मी वर गेली आणि वटाणा एक बटाटा गोबी वगैरे, कारण आईला ना जेवणच जात नाही आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला पटापट स्वयंपाक करूया. तर माझा इथं भाचा आलेला होता, तो बोलला आत्या मला खिचडी खायची आहे. तर मी तुम्हाला माहिती आहे सकाळ मी आधी तुम्हाला खिचडी दाखवलेली आहे, ती खिचडी मी त्याला दिली आणि भाजी वगैरे पोळी वगैरे केलेली होती. आईला मेडिसिन घ्यायचं होतं तर आईला मी वाढून दिलेलं आहे, सोबत सलाद दिलेला आहे. आणि कसं आहे, आई आपल्या आपण छोटं असताना आपल्यासाठी आपल्या आवडीचा स्वयंपाक करते, त्याच्यामुळे आपण मोठं झाल्यानंतरसुद्धा आपल्या आईचा आवडीचा स्वयंपाक करणे, तिला देणे. कसं आहे ना, आपली आई आपल्यासाठी भरपूर करते, जेव्हा वेळ येते आपणसुद्धा तिच्यासाठी करावं. तर आता इथं मी स्वयंपाक करत होती आणि माझे हे जेवण वगैरे करत होती. मस्तपैकी पोळ्या केलेल्या आहे, खिचडी केलेली आहे, मिक्सची भाजी केलेली आहे. तुम्ही पण या जेवण करायला पटापट. तर चला दोन शब्द आपण आईसोबतसुद्धा बोलूया.
कसं कसं जेव जरा. ते बीट पुरं काय? हे बाई, आमच्या आधी लहान लेकरू जेवण करून नाही तसं. स्वराज जेवते एवढं. स्वराज जेव ना. भाजी देऊ काय? भाजी देऊ काय? तुला खिचडी देऊ काय? चल ये इकडे, ये लवकर.
आणि कितीतरी दिवसानंतर आज माझी आई दीड पोळी जेवली, ते पाहून मला खरंच खूप छान वाटलं. आणि आईसाठी मी कोणत्याच गोष्टीची कमतरता करत नाही आहे. म्हणजे फ्रूट्स आणणे, सलाद आणणे, जे पाहिजे ते खायला आणणे. तिला मी म्हणत आहे, फक्त तू जेवण कर आणि लवकरात लवकर तब्येत रिकवर कर. कारण कसं आहे, आईची तब्येत छान चांगली झाल्याशिवाय मलासुद्धा माझं शॉप उघडता येत नाही त्याच्यामुळं. तर आता इथं मी सुद्धा जेवण करून घेतलं, खिचडी वगैरे झाकून ठेवली, भाजी जी एक्स्ट्रा होती ती छोट्या भांड्यात काढून ठेवली आणि मसाल्याचा डबा खूप खराब झालेला होता तर तोसुद्धा घासायला टाकून दिलेला आहे. भाजी वगैरे सर्व काही झाकून ठेवलं, भांडी वगैरे घासून ठेवलेली आहे. तर आता इथं संध्याकाळ झाली होती आणि संध्याकाळ झाल्यानंतर स्वराजला मी देत असते दूध. तर स्वराजला इथं मी देत आहे दूध आणि मखाना पावडरची जे पेस्ट केली होती ते सुद्धा मी दुधात देत असते. मी शक्यतो स्वराजला बाहेरचं काहीच देत नसते. तर आता इथं संध्याकाळ झाली होती, भांडी वगैरे लावून दिली, स्वराजला दूध दिलं, मी चहा घेतला, संध्याकाळची देवपूजा वगैरे केली आणि नंतर केली गणपती बाप्पाची आरती. तर इथं आरती वगैरे केलेली आहे, तुम्ही बघू शकता. कारण आईला गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने बरं झालेलं आहे आणि रिपोर्टसुद्धा क्लिअर येत आहे आणि लवकरच आता आईचं ऑपरेशनसुद्धा मी करणार आहे. तर आरती झाल्यानंतर स्वराज
मंगलमूर्ती, मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
चला तर आता आरती आमची झालेली आहे. शूट घ्यायला कोण नसतो त्याच्यामुळे आरतीचा शूट नाही घेतला. प्रसाद देणे येले लेकराईले, ते मोदक आहेत ना तिथं. तर असा होता आजचा ब्लॉग. आणि कसा आहे, माझ्या गोष्टी पॉझिटिव्ह घ्या, निगेटिव्ह घेऊ नका. मला काय म्हणायचं आहे ते समजून घ्या. एखाद्याच्या एवढंही पर्सनली जाऊ नका की तू आंघोळ करून स्वयंपाक करते का असं तसं.
कसं आहे, स्त्रियांना पिरियड येणे हे ज्या गोष्टी आहे किंवा संसार म्हणा, ह्या सर्व गोष्टी लागू आहे आणि हे प्रत्येक स्त्रीला कळते. मला असं वाटत नाही की या गोष्टीवर बोलावं, परंतु काही स्त्रिया वारंवार मला प्रश्न करतात की तुम्ही बिना आंघोळीचा स्वयंपाक करता का, बिना आंघोळीचंच पाणी भरता का? तर मला त्यांना सांगायचं आहे, पिरियड येणे हे एक नैसर्गिक आहे आणि ते आपलं स्त्रीचं एक वरदान आहे, त्याच्यामुळे ते वाईट नाही आहे. आधी खूप हे होतं, परंतु आता सर्व काही फ्री झालेलं आहे. तर कोणत्याही स्त्री आणि मलासुद्धा तेवढं करते, जर
आपण कोणत्या परिस्थितीत सकाळी उठल्यानंतर आंघोळ करतो मला हे स्पष्ट बोलायची गरज नाही, बरोबर ना? आणि आमच्याकडे नळ एकच वेळा येतात आणि पिण्याचं पाणी मग मी आंघोळीच्या अगोदरही भरते. तर मला असं वाटतं की ते काही चुकीचं आहे. हां, जेव्हा काही पिरियड वगैरे आलं त्यानंतर मी आंघोळीनंतर भरते. आणि एखाद्या वेळेस जर तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिलं याचा अर्थ असा नाही आहे की मी रोजच बिना आंघोळीचं पाणी भरते, बरोबर ना? तर प्लीज अशा कॉमेंट करू नका, बिना आंघोळीचा स्वयंपाक करता का, बिना आंघोळीचं हे करता का. तेवढा मला पण डोकं आहे की कधी कधी आंघोळीच्या अगोदर स्वयंपाक करायचा आणि कधी नाही करायचा, ठीक आहे ना? तर प्लीज अशा काही पण कॉमेंट्स करू नका. तुम्ही जर माझ्या एवढ्या पर्सनली जाणार तर मलासुद्धा तुम्हाला त्या पद्धतीत उत्तर देणं गरजेचं आहे, बरोबर. आणि अजून तुमचा एक डाऊट क्लिअर करून देते की ते पिण्याचं पाणी आहे आणि देवपूजेसाठी मी पाणी माझ्या आईच्या घरून म्हणजे खालून आणत असतो, बरोबर. तर आशाही तुम्हाला व्हिडिओ समजला असेल. तर प्लीज असं काहीही बोलू नका जेणेकरून माझे पण मन दुखवणार आणि मला तुम्हाला उत्तर देण्यास भाग पडणार आहे. कारण मला कोणालाही म्हणजे निगेटिव्ह लोकांना मी माझ्या आयुष्यातून काढून टाकलेलं आहे. शक्यतो निगेटिव्ह कॉमेंट मी निग्लेक्ट करत असते किंवा हाईड करत असते, परंतु मला असं वाटलं या विषयावर बोलणं खूप आवश्यक आहे म्हणून मी बोलली. ठीक आहे, चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.